दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाचा आता अंतिम टप्पा दोन ऑक्टोबरला येतो आहे आणि मी असो आमच्या कलेक्टर मॅडम आणि आमचे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि ते सगळेच खाते प्रमुखांनी एकत्र बसून सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपण या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये का, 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 आमचं निर् चांगलं काम दिसलं पाहिजे प्रगती दिसली पाहिजे म्हणून आढावा बैठक आम्ही नियोजित आजच्या दिवशी केलेली त्या पद्धतीने आम्ही घेतलेली आहे सगळ्या खात्याप्रमुखांनी अतिशय चांगलं काम आणि गतिमान काम करतायत काही गोष्टीच्या त्रुटी आहेत पण आता आमच्याकडे अजून सहा दिवस आहेत म्हणून सातत्याने ह्याबद्दल आढावा घेतला जाईल आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना जे काम जिल्हा पातळीवर जे अपेक्षित आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू हे ध्येय नजरेसमोर ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहे साहेब तुम्ही आयलो महादेव असे ट्विट केलं आणि ते ट्विट केल्यानंतर मोठी चर्चा पसरली नेमकं काय पण ही भूमीत महादेवाची आहे ना आपल्या प्रत्येकाच्या श्वासातच महादेव आहे हिंदू राष्ट्रामध्ये आय लव महादेव नाही लिहिणार तर अजून काय लिहिणार ही भूमित महादेवाची आहे एम फॉर महाराष्ट्र एम फॉर महादेव एम फॉर मुंबई आणि एम फॉर महादेव सर्व स्पष्ट आहे म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आय लव महादेवच चालणार मच्यामध्ये मी काय दुसरं काय मी पाकिस्तान कराची इस्लामाबाद इस्लामाबादमध्ये बसून आय लव महादेव नाही लिहिलेला आहे मी आमच्या भारतामध्ये हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदुत्वादी विचाराच्या महाराष्ट्रामध्येच बसून आय महादेव लिहिलेला आहे पोस्ट केलेलं आहे त्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही एक मुख्यमंत्री आज दिल्ली दौऱ्यावर आहेत पंतप्रधानांची भेट घेणार आहेत दुष्काळ संदर्भात ते दुष्काळ संदर्भात चर्चा करतील सकारात्मक गोष्ट आहे ना दोन दिवस आमचे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक भागाचा दौरा केला प्रत्येकाच्या अडीअडचणी समजून घेतले काही निकषाचे विषय असतात काही निधी संदर्भात विषय असतात केंद्र आणि राज्य म्हणून जेव्हा आम्ही डबल इंजिनचं सरकार बोलतो हाच त्याचा फायदा आहे केंद्र आणि राज्य जेव्हा एका विचाराचं सरकार असतं तेव्हा राज्य हक्काने केंद्राकडे जाऊ शकतं आणि आत्तापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान म्हणून आणि आमचे अमित शाह साहेब आणि एकंदरीत केंद्र सरकारने महाराष्ट्राला कधीच खाली हात पाठवलेलं नाही किंबहुना भरभरून दिलेला आहे प्रत्येक बाबतीमध्ये म्हणून याही संकटाच्या काळात आदरणीय आदर नरेंद्र मोदी जीच आपल्याला भरभरून मदत करतील हा प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेला थांब विश्वास आहे सहावी नवरोत्सवात तुळजापूरच्या सहावी नवरोत्सवात जिल्हाधिकाऱ्यांनी आरडीसी दोघेही नाश्ताना पाहायला मिळाल्या अशा मी व्हिडिओ जो पाहिला नाही त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही सर उद्धव ठाकरे नंतर आता राज ठाकरे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर जातात लक्षात घ्या प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने संकटाच्या काळात जनतेसाठी उभं राहण्याचा अधिकार आहे आता प्रत्येक पक्षाचे प्रमुख अगर आपल्या आपल्या पद्धतीने आज महाराष्ट्रातला तो भाग आज संकटात आहे म्हणून जेवढी मदत होऊ शकते जेवढे लोक जाऊन संवाद साधू शकतात जेवढी माहिती सरकारपर्यंत येऊ शकते ज्या प ज्यामुळे आम्ही अजून लोकांना मदत करू शकतो आता मी पण माझ्या मत्स्य व्यवसाय खात्याचा आढावा घेतला तलावांचा आढावा घेतला की नेमकं किती नुकसान झालेलं आहे तलावांची काय परिस्थिती आहे प्रत्येकाने ह्या संकटाच्या काळात योगदान दिलं पाहिजे आणि शून्य टक्के राजकारण करायला पाहिजे गेल्या दोन महिन्यापासून कृषी समृद्धी योजनेचा जी आर जो आहे तो धुळकाड पडत आहे आणि त्यावर कृषी मंत्री नाराज आहेत कृषी मंत्री नाराज आहेत तर कृषी मंत्र्यांना जाऊन हा प्रश्न विचारा मला विश्वास आहे की आमचे भरणे साहेब याच्यावर तो करून कर्जबाबसाठी रस्त्यावर उतरणार आहे आणि त्यांनी मोदींना इशारा दिला की त्यांनी पंतप्रधानांनी मराठवाड्यात यावं ओ पण हा हा मनुष्य जेव्हा स्वतः मुख्यमंत्री होता तेव्हा काय केलं त्यांनी किती लोकांना मदत केली आणि आमचे पंतप्रधान मोदी साहेब आणि आम्ही सगळे जमिनीवरचेच आहोत आम्ही मातोश्रीमध्ये एसी मध्ये बसून राजकारण करणारे लोक नाही आहोत म्हणून आम्हाला सल्ले देण्यापेक्षा कधीतरी स्वतःचा कुडता खराब करण्यासाठी रस्त्यावर तरी उतरावं हो।